ती आमची मोहीम आहे, बारा महिने चोवीस किल्ले. तर ती चोवीस किल्ले, त्यातले बारा महिने बारा किल्ले मोहीम झालेली आहे मागच्या वर्षी.
बारा महिने प्रत्येक महिन्यात दोन.
त्याचबरोबर भूगोल दिनाला आम्ही कळसुबाई शिखर सर केलेले. आत्तापर्यंत आम्ही तीन वेळा विद्यार्थ्यांना घेऊन कळसुबाई शिखर सर केलेले. आता ह्या मोहिमेचे सगळे फोटो हे इथं आपण लावलेले, जिथे जिथे गेले प्रातिनिधिक फोटो घेतलेले. त्याचबरोबर विद्यालयात किल्ले बांधणी स्पर्धा पुट्ट्यापासून, आधी दगडमातीपासून होती, पुट्ट्यापासून करतोय.
ऐतिहासिक वारसा जो आहे त्याचं जतन आणि संवर्धन करणं, त्यातला तो मुद्दा तुम्ही कव्हर केलाय.
जागा ऐतिहासिक वारसा जतन आणि संवर्धन. रोहितदादा पवारांच्या, ते शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त स्पर्धा असतात राज्यस्तरीय, त्यात दोन वेळा मी स्वतः आणि विद्यार्थी राज्यस्तरावर पारितोषिक आम्ही घेऊन आलेलो आहे किल्ले बांधणीतलं सलग दोन वर्ष.
बरं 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 व्हेरी नाईस, कौतुक कौतुक.
शिवाजी महाराजांची समाधी शिक्षकांचं मॉडेलमध्ये त्याच्यामध्ये मी बनवलेले आहे शिवाजी महाराजांच्या समाधीचं मॉडेल. मॅडमला दाखवा.
हम्म, हम्म. दाखवा मॅडम, फोनवर आहे, दाखवा मॅडम, पण दाखवा त्यांना, दाखवा.
बर, शिवाजी महाराजांच्या समाधीचं मॉडेल हे रायगडचं जगदीश्वर मंदिर हे बनवलं.
हम्म.
त्यानंतर ती बैलगाडी बनवली. त्यानंतर मला कल्पना सुचली की आपण असा जंजिरा किल्ला बनवू शकतो. हा बारा बाय वीस फूट बनवलेला होता.